अ, ते मले पहिलेपासून गमते बाई. हा अ, मोकळा आहे की नाही हे?
हा हो बाबा मोकळा आहे. मग काय तर या अंगणात आपण हमेशाच तर बसत जात जाऊ. आता ते पुढे बांधलं तर हमेशा पुढे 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 बसो. हं, पण या अति साजरं मोकळं आहे ना, हे झाडच तर फालतू मोडलं मोडली ना, झाड तोडलं नसतं तर अजून सावली येत होती.
ते त्या बांधकामाच्या मंदात येत जाय ना बाई, <coughs> म्हणून मोडलं तोडा लागलं ते. ते मिस्त्रीनं चांगलं तोडा म्हणे, नाही तर ते ते मंदा मंदात येत जाय आणि ते मग ते अं, त्या घरात कोस येत होता ना, अं, झाड राहू दिलं असतं तर मग ते अंधी मंदी होतं ना ते, अं, त्याच्याच्यानं तोडा लागला, नाही तर मोठा नियम झालता साजरा. काय मस्त थंडी गार हवा राहे त्याच्या खाली. संध्याकाळच्या पायरी निसतो म्हटलं तर झोप लागे, गरमी म्हणून व- एकच नव्हती.
पाव बाबा झाडाचा न्याराच राहते.
पाय पाय जप झाली वाटते त्याची, पाण्यात टाका लागत होत <coughs> बाई त्याले.
अरे बाबू पाहिजे निसते का, झोपा झाली का? हा तिच्या मायनं होती आणलं निजला आणि म्या घेतलं मांडीवर राहिलं, म्हटलं निजला तर म्हणून म्या हलवलं नाही, त्याची माय धंदा करून राहिली ना म्हणून म्हटलं दिसते निज द्या. हं, चला पाण्यात टाकतो याले मग चका देतो झपिन तरी ना त्याच्या मायला धंदा नाही करू देईन.
<laughs> पाय कसा पायती पाय कसा हा बाई हा आला तेव्हापासून मला लय बरं वाटते. <coughs> लय मस्त. अं, मला असं वाटते की जाय बाबा तिकडे लय गंगेत घोळे नाले.
हा असं का? पाय रे आबा काय म्हणते, आबाजे गंगीत गोळे नाले नातवाले पाहून असं का? आ अरे तुबा झाली का झोपा?
बाई तू किती दिसत राहतो मग पाहुणा म्हणेन ना गेली तर राहिली, पाहुणाने काहून नाही थांबला मग? हा नाही तर मग मुरलीले म्हणू का धाडू का त्याले न्यायले? बरं अति असली दोघं तर बरं राहते बाई. तर ती मग भाजी भाकरीचा त्याचा टेन्शन आहे ना मग कुठे करते का ते हे देते का मग सून देते का?
हा देते देते ते मला नाही देते तेल देते.
देते ना, जाऊ द्या मग. बर बर, नाही तर बाई हा बाय तू चाले जाय नाही तर. हा बाई पहिले आपलं घर मग बाकीचं समजो. हा पाय मग काय म्हणते मुरली तर अशी येते म्हणे वापस अजून. <coughs>
हा येते अशी दोन तीन दिवसानं येते ते. तुम्हाला खोकला वाढून राहिला, खोकल्याची बाटली सरली वाटते आहे ना?
हम्म, जाऊ दे, लय दिवस झाले सरली. हे आता या वातावरणाच्यानं जसं की काय म्हणतात पाणी येते, <coughs> म्हणतात ऊन तापते, त्याच्याच्यानं काही नाही त्याले किती कसल्या बाटल्या पेतो बापा, चालूच असते. हो दर महिन्याला एक आणते. हो तो ते महिनाभर पुरते मले. हम्म, घेतच राहतो ना बाई मी, मध्ये ते ढास येतच राहते मले, मग घेतच राहतो मी. पण ते काही कामाची गोट नाही ना, जास्त औषधा खाणं बी बराबरची गोट नाही हे. मग काय तर का चांगलं राहते का ते?
काय नसते चांगलं न वांगलं, या वयात खास लागतात, आता नसते ते. आता औषधाशिवाय भागते का? घेत जा मुकाट्यानं, सांग जा त्याले बाटली सरली म्हणा खोकल्याची, आपस गेला तर घेऊन येईन.
नाही आणते तू आणते, सांगा नाही लागत आणते.
त्याच्या त्याले त्याले लय खराब वाटू राहिलं बरं बाई. हा तू बी बोलून नाही राहिली त्याच्या संग, अशी बी बोलून नाही राहिली त्याच्या संग. हा किसना बी बोलला त्याले, अशी लय बोलली, अशी लय म्हणलं म्या बोलू नको असं, अशी लय बोलली बाई त्याले. हा जाऊ द्या, हा मारकोट आहे म्हणून शेवटी आपलंच आहे ना, मग त्याले का कोट्याच्या बाहेर काढता येत असते का? हा चुकते त्याच काय त्याला ते यसनच आहे बाई, यसन लय वाईट आहे, कायच करा. हा ते यसनाच्या आयरीच लय आहे तो, तसा साजरा आहे बरं, पण ते कायच त्याले कायच वाटते न काय, मी तर काय बोलून काय नाही कहूनच नाही राहिलं बापा मले. हा बराबर आहे ना. हा आता तारोजी याची माय बी म्हणे मले, सांगा म्हणे मामाजी म्या काय पाप केलं, मला मुकोच राहा लागलो बाई. आता काय बोलतो सांग, तिच्या पुढे आपल्याला मुकोच राहा लागलो ना. हा लढे ते पोरगी, मा म्हणलं बापा लढू नको बाई, मा तो आलो नाही म्हणलं माझ पाप आहे.
जाऊ द्या आता, तेच ते तेच ते नका काढत जात जाऊ. हा फालतू मग त्याच्या मनाला खराब वाटते. आता चुकला तर चुकला, हाय तो तसा, आता काय करा. हा आता करणार नाही तसं. त्याला सांगलं ना आता एवढं समजावून म्हणलं बाबू पैशासाठी का असं असते का काही. हा कायच म्हणावं आता, बोललं ते ऐकून घेते. ते जित्याचे फळ मेल्याशिवाय जात नाही बाबा. यसनी माणसाचं का खरं राहते काय? हा त्याला किती वाटून वाटलं तरी ते मनातून ती यसन वळवळ करते ना, ते त्याला ते सुचवत देत नाही ते. तरी बरं आता दारूच्या नांदी राहायला लागला नाही तर मग माग बारीक कसं वाया गेलं तर काम. हा जाऊ द्या आता, पेरेमा पेरेमानं घ्या त्याच्या संग. काही बी बी आणायचा काही विषय नाही काढला त्यानं, काही करच काय करते तर.
नाही त्याला औंदा पेरू देत नाही मी त्याले, नाही त्याला नाही पेरू देत औंदा, त्याले सांगतो साजरा हिशोब, त्याच्याशिवाय बाई तो बदणार नाही तो. हा आपण म्हणतो जाऊ द्या जाऊ द्या, <coughs> तो तो लय हे करते मग औंदा त्याले हातच नाही लावू देत मी काही. मी जातो स्वतः, सुनील घेऊन जातो, तिला का कळत नाही का गावात नाही तर कोणाला आणायला बी त्याले नाही आणू देत मी औंदा, पेरू बी देत नाही त्याले.
मग तुमच्या जाणं होते काय? हा तुमच्या जाणं होते का ते? तुमच्या सुनीच्यानं होते ते लेकराला बागून तिकडे वावर फिरायला जाणार आहे. काही धीरपटपणा करणं त्यालाच करू द्या, तो नाही करेन तर कोण करेन? गावातले लोक करतील का? का तो किसना येणार आहे वावर पेरायला तर तू मुंबईहून ती. हा त्याच्या जोडून करून घ्या तुम्ही, पैसा त्याच्या हाती नका देऊ, पण काम ते करून घ्या त्याच्या ना. तुमच्या काय होते जसा मोठे बाजारात पडले धडले तर मग बसता नाही का जागेवर? अजून तिच्या डोक्षाले का? हा तसंच काही काव कमी नाही तिच्या डोक्षाले. लेकराचं करेन तिनं, का हिचं करावं का तुमचं करावं मग? हा मुकाट्यानं घरात बसा, पैसा नका देऊ का बरं, हिशोब घे ना त्याच्या जोडून, पण काम करू दे, करून घ्या त्याच्या जोडून.
बाई असून बाई हे बाय बाबू लढते, हा घे बरं याले.
हो आम्ही ना घेऊ बाई, राहायला ते राहू दे, करतो मी. झालं झालं सतुबाई, काय नाही एवढं धुनच होतं ते धुन वाळूच घातलं, काय नाही एकच राहायला परकर पियाचा पितो थांबा. जप झाली वाटते त्याची, पाण्यात टाका लागत होतो बाई, निसत होता अजून तो. हा काही टाकलं नाही मी, टाका तू पाण्यात, नाही तर घे यायला घंटाभर, राहू दे पडू दे, राहायला असेल ते पडू दे. कोणते मटर गावाचे पाहुणे येऊन बसले, राहू दे तसाच, झालं तर करतो नाही तर मी टाकून देईन, राहू दे. पोळ्या टाकल्या का तुया? नाही टाकतो ना, राहू दे मग, मी दळ दळ भाकरी टाकतो, राहू दे घे बाबूले.
काय भाजी काळजी करायला लागते माय, सांग तू तुला काय आहे तर भाजीचं, मी करतो मग. नाही हो सतुबाई, राहू द्या. रात्री स्वयंपाक तुम्हीच केलता, कालचा एक तुम्हीच केला. खा काय अं, स्वयंपाक कस करता का? आणि रा- जर घंटाभर बसायचं अशा, राहू द्या, काय नाही होते, करतो मी. हो तू तर लय दुनियाच्या पाठीवर समजच करतो. लेकराला घे, लढून राहिला तो गरीब आहे बिचारा, शांत आहे तर त्याचा फायदा नका घेऊ. एखादं असतं तर गरडोक्षर घेत होता लढू लढू. हा किती गरीब आहे मा भासा. हॅलो बाबू, बाबू गरीब आहे तर कोणी फायदा घेते? आई म्हणते राहू द्या राहू द्या, धंदा होते मला, राहू द्या राहू द्या, अशी करते. चांगला भोंगा फुकत जाय, चांगलं घर डोक्षर घेत जाय. हा लढू लढू कशी पळते ते पाय मग. हा गरीब आहे तर बाबूचा फायदा घेते. हो म्हणते जपू दे म्हणते त्याला, अजून जपू द्या म्हणते. गुणाचं व मा बाबू किती गुणाचं. हा नक्षत्रवाणी हाय बाई माया भासा किती साजरा. मी ना तुला म्हटलं ना याच्या कानात गुळे घाल म्हणून ते. अ बाई सतुबाई त्याचे तेच ते कान असतो त्याचे बसले नाहीत, मग म्या काढले नाही घालते सोनाराजवळ न्यायला लागेल ना घरीच कुठे मग किती लढीन बाई तो. ते कानाच्या वक्तच तर किती लढला, लयच लवकर नाही झाले का सतुबाई कान ना? हो ना, नाही तर काय तर इतक्या लवकर असतात का कुठे माय बाई. मग बरं आहे, जसे लवकर टोचले तर मग साजरं राहते पुढे, मग लेकरू कसे हातपाय हलवते तर कानात ते वडते ते हे होते, टोचू देत नाही. हे लहानपणी बरं. आता पाहिजो पावसाळ्याचं कसं बातच पिकते, तेल लावत जाय, तेल लावलं की अं, बातच खिपली धरते.
हे काहीच काही सांगतं का ते तोल्या काळातलं? नाही हो बाई, तर डॉक्टरले मलम मागा, मलम लावा. बाबूल काय माही काय माही नको. <coughs> गेला असं तू तो काळ, तेल लावा आणि कानात तेल घाला आणि नमकं करा. आजकाल नाही बाप्पा तसं चालत काही.
माय बाई पाय रे तो आबा बाय ना, आम- आम्हाला तर सर्दी झाली की नाकात तेल टाका, कान दुखला की कानात तेल टाका, का ताप आला निंबाचा पाला वाटून द्या. हा सर्दी झाली की हळद खा. आणि नातू झाला झाला आबाले लय डॉक्टर दिसून राहिला. आता डॉक्टर समजते तो आबाले, आमच्या बाबतीत नाही समजला. काय पाय रे बाबू, पा बाबा कसा पाहिजे हो म्हणते. <laughs> मग नातू आला की आबाले तसा घरी घेत असते मग. म्हणून आबाचा जीव लय हे नातात, म्हणून आबाला वाटते की उत्सुक मा नाताले दुःख नाही झालं पाहिजे.
<laughs> अरे सुनबाई, नातू म्हणजे जीवनाचा शेवट. मग आता मोक्ष प्राप्ती, आता याच्या नंतर काय? हाच आहे आता जो तोंडात पाणी टाकते. हा <laughs> झाला जीवन आता. मग आता याचा हरिक नाही करावं तर काय करावं मग आता? हा <laughs> शेवट गोड, हा शेवट गोड असते ना नातू म्हणजे. <laughs> पोरग म्हणजे जीवनाची सुरुवात आणि नातू म्हणजे जीवनाचा शेवट. समजून घ्या, आपला कार्यभार संपला. <laughs> आता जायची तयारी. <laughs> म्हणून नातू बुवाले साजरं साजरं हे करा लागेल ना. हा लढला पाहिजे ना मग लय मोठा म्हणून आबा होता गेला कुकडे. हा <laughs> बाई घे बरं त्याले, लढू नको त्याचं बरं. तो लढला की मला लय कसं तरी होते बापा. त्याला लढू नको त्याचं, गरीब आहे वा, लढत नाही किती वाकोडचा आईच्या मांडीवर निजेल आहे. हा
<laughs> हो मामाजी, टाकतो ना त्याला पाण्यात. आता चहा देऊ का करून तुम्हाला?
काय नाही पाहिजे, अंगल करते ते सतू. जाय वा सतू, चहा ठेव जाय बाई, घे तू याले.
जाय बापा जाय तो माझ्याजवळ, मी चहा करतो. ए, जाय. काय पाहिजे बाई टुकू टुकू? हा भूक नाही लागली का? <laughs> चल रे बाबू.
या पोरीची लय दया येते मले. सतू लय गरीब आहे, लय दया येते मले त्याची. हा मुरली असा करतेस कोण मले कळत नाही.
जाऊ द्या, वाटीलच त्याले जमीनच सारं होईलच चांगलं. हा आपण कोणाचं वाईट केलं का मग देव आपलं बी वाईट नाही करणार. होईल त्याला बी त्याचे चुका समजतीनच.
काही समजतील मी मेल्यावर काय सांगावं बापा, जिथे पण इथं काही समजत नाहीत वाटते त्याले. म्या म्हणलं लेक साजरं जमलं माय सगळ्या लेकराचं पद्धतशीर <coughs> जमलं. आता समजेच जास्त काळजी मले मुरलीचीच आहे ना बाई, मुरलीचीच काळजी आहे मले. किसण्याचं काही टेन्शन नाही, तो त्याचं सगळं पद्धतशीर करते, पद्धतशीर आहे बाई त्याचं. हा पण मला म्हणणं आहे कितीक दिवस तो याले आता असा पैसा पुरवीन, कितीक दिवस याले असं मदत करत जाईन. शेवटी त्याची बायको म्हणीन ना असं काय, हा उठलं सुटलं भावाले देता, आम्हाला काही उरू टाकी नाही, होईनच ना बाई असं. हा म्हणून मला वाटते की दोघं भाऊ कसे असे साजरे राहिले पाहिजे, पैसा परापटी व्यवहार मधात आला नाही पाहिजे. हा मुरलेले कोईच कोईन काय सांगावं हे.
कृष्णा कृष्णा रे, अ, काय वा तो घरी नाही, बाहेर जायलाय. कोण वाय? काकू मी जा पिंकी. कुठे गेला तो, घरी नाही का? अ, नाही वा, तो बाहेर जायलाय कुठे. माय काही आली होतो तो मामाच्या घरी गेलती ना काल रात्रीच आली काकू. माय बाई बा असं का? काय म्हणते तो आजी मामी? चांगला आहे.
अ पिंकी, पिंकी
ते आलं कुकडे गेलता काय सांगा, कुठे गेलता रे?
हा पिंकी, तुला माहित आहे का?
पाहू नको ना ल बाई पोट्ट. काय झाला एवढा का भूत लागला का तो माग एवढा पैसे धावत आला?
अ पिंकी, तुला माहित आहे का कधी चंद्रूची लय भांडण झालं.
होऊ दे ना मग, मला काय करावं लागते? तसे बी मी बोलत नसतो तिच्या संग, लय आग माहिती बोलत नाही माझ्या संग चांगली, मग मी नाही नसतो बोलत तिच्या संग. होऊ दे ना, तुला काय करावं लागते?
अ, नाही ना, लय मारामारी झाली रे. असा काढला असा काढला अजाले तिथं बापारी गुदागुद माहिती आहे का? सत्या बी होता त्याच्यात. त्यांची त्यांची झाले बा भांडणं. मी चाललो आलो बा घरी. मी म्हणलं काय झालं तर मग मग मी बोललोच नाही बा. मी म्हणलं, आपण काय नाही पळावं, मग मी चाललो आलो बा पळत पळत घरी.
काय रे कोणाच्या भानगडीत पडत राहते रे रिकाम तिकडे? अंग नाही धुतला, तोंड नाही धुतला, अंगल पण नाही. काय झालं, कोणाचे भांडण झाले?
अ, काही नाही ना बाई, तुला नाही माहित. जाय जाय, मला आज गरम पाणी दे करून, गरम पाणी. लय थंडी वाजू राहिली मला. मी गरम पाण्यानं अंग धुतो आज. जा बरं, गरम पाणी दे बरं करून.
वाटर गावाचा आहेस नाही हिवा याला माझं गरम पाणी ठेवू मी. जाय मग ना जे आहे ना कर. चाललं मोठं गरम पाणी करून तो बापाला नाही दिलं बा गरम पाणी, तुला देणार आहो नाही. मुकाट्यानं ती चड्डी धुवून टाकजो, नाणीत पडू देशील. अमाय झाली का स्वयंपाक? हं, नाही बाई मार नाही झाला. काय बाई बल कसा जीवार आला मला असतो. हम्म, हा माणूसही काही घरी नाही. ते पोट्ट मी जाव घरी, जाऊ दे तिकडे दिन खिचडी मिचडी टाकून. तशी रातची भाकर आहे, मी खाऊन घेईन, याला दिन काय करून.
जीवारात आलं बाई आज मला. काय हो माया सदान कदा तेच दिवस निघाला की ते रात झाले की ते. हम्म बल कसं जीवार येते. कुठे हो, कुठे चालली? अमाय असं का? तर भाऊ आला का? माय बाई हो, बरं आहे माय, जाय माय बाई मग साजरा आहे माय.
हा, जाऊ दे जाऊ दे, मला जाऊ दे तिकडे. अहो, तुला माहिती आहे का, लय भांडणं झाले ना मग.
होऊ दे ना रे, रिकाम तिकडे लोकांच्या ना खूपसत राहतं. होऊ दे ना भांडण. तो संग भांडलं का कोणी? बरं सांग, ते मला मॅथची बुक कुठे ठेवली ते? ते रि- ते रिद्धी म्हणे बा तुला जोड दिली म्हणे.
हा, अजून नाही दिली, त्या जईने घेतली होती. त्या जयाला विचार ना.
किसन्या शानपणा करू नको. मला रिद्धीने सांगितलं की मॅथची बुक मी किसना जवळ दिली आणि तुझा हरवशील ना तर विचार करून ठेव. आणि ते मला ग्रामरची काय केली?
ते आहे ना व, देतो ना. का उन्हाळ्याची अभ्यास करतो का हो तू? मॅकडॉक्सचे उन्हाळ्या काय असते तुला माहिती आहे का? खेळायला असते ना, मज्जा झाले. तुला डोकं नाही बाबा अभ्यासातला केला अजिबात. मला तुला काहीच पटत नाही पिंकी. पण असं आहे आता मला नाही गती दुसरी, म्हणून तर संग बोला लागते. अशी अभ्यास अभ्यास करतो, अभ्यास करतो मायचं देखता मग मला मले बोलते ना, तू गेली की मला म्हणते पाहिलं ते पोरगी कसा अभ्यास करते आणि तू पाय ढोमण्या गावभर हिंडत, अशी बोलते मग मला.
मग लाज नाही वाटत? मग कटन अभ्यास करत जा ना, कोण गाव हिंट. तसे बाबू यंदा आपली दहावी आहे ना, माहित आहे का माझ्या श्रावणी दिदीले किती चांगले मार्क भेटले?
अरे, बोलत होतो लेक मी. श्रावणीचा नंबर दे बरं मला, मी तिला फोन करतो ना. किती किती भेटले तिले?
अठ्ठ्याण्णव टक्के.
हा? बापा रे! एवढे मोठे? मला माहित आहे श्राव हुशारच आहे. दे ना मग नंबर, मी फोन करतो ना.
आणि तिकडे बांदर तोंडे चला मला फोन करायले. माझा नाही नंबर, तुला काय फोन करायला लागते?
अहो, मी तिला कॉंग्रॅच्युलेशन म्हणतो ना.
मग म्हणजे कॉंग्रॅच्युलेशन तर बंगाने चला मोठा स्वतःचा पाय जरा तोंडावर शेत.
हं, तू तर हमेशा मला नावच ठेवत राय व. श्रावले अठ्ठ्याण्णव टक्के भेटले, तिला अठ्ठ्याण्णव पेढे देतो मी, अठ्ठ्याण्णव पेढे. आता मग आईले पेढे करायला लावतो घरी, मग आईले लय साजरे पेढे येतात. दूध आणलं की पेढे करते माझी आई. मी ना अठ्ठ्याण्णव पेढे करतो आणि श्रावले देतो. <laughs> किती इम्प्रेस होईल ते. <laughs> काही येते व ते.
तुला रिझल्ट पाहिली.
<laughs> त्याला तर लय टाइम आहे. पुढच्या वर्षी लोक तुम्ही दुनिया पलटवतो, इकडची दुनिया तिकडे, मग सगळ्या फोटो पेपरात मलाच नाव.
अबे चपट ना क्या बगड्या, पांढरा बगडा आहेस तू नुसतं. पुढच्या वर्षीचं पुढच्या सर यंदाचे सांगू तुला पर्सेंटेज आली की मी सांगतोच तिले की किसनेले मार्क विचार म्हणून.
हे बाय, तसं शानपणा करू नको, माय इम्प्रेशन डाऊन करू नको. लय भेटले मला, लय भेटले.
सांग ना मग किती भेटले तर सांग ना.
ढापल्या पस्तीस टक्के नाही भेटले तुले, बाउंड्रीवर पास झाला ना तू. नववीत तर हे गती आहे, दहावीत काय दिवा लावशी. चला म्हणा दे माझी ग्रामरची बाई, मला झाला ते घरी. लोकांच्या ना खूप झालं, याचं भांडण झालं आणि त्याचं झालं, आणि हा असं झालं तो तसा गेला. पिंकी, तू गावातच नाहीच पाहिजे, तू बरी होती का मामाच्या घरी? चले जाय तू तिकडे. ते वही घेऊन जाय बाई, सदान कदा ते वही दिसते मग आईले, मला बोलते मला त्याच्यावरून. हा दे दे मग, मी काय तुला तोंड पाहायला नाही आली, मला वही देऊन दे. आता आता तर ठेवली ती कुठे ठेवलेली कधी दिली का माय तर रद्दीवाल्याले? माय तर काही खरं नाही बापारे. यात वहीचे पानं फाडले सकाळी खरकट खाली दिले. दे, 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 आता पिंकी भांडते मा संग. आता कसं सांगू हिले? हे, कुठे ठेवले कुठे ठेवले दिसूनच नाही राहिले.
अय, शांतपणा करू नको, तेच तर बाई वही दे ना.
हे, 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 हे काले नाही, हे काले नाही ते. हे तर जुनी आहे मला, तिघच पाठी वही आहे बाई. हे जुनी आहे, जुनी आहे. याचे किती मोठे पानं फाडले, मायनच फाडले. आता पिंकी मला काढते चांगली.
अरे हिनं ठेवली वाटते आलू उकडायले. अरे आलू उकडायला ठेवले का व?
हा हो, बस चटणीच वाटून राहिली. काय झालं?
अरे आज बा अबा यायला आहे ना, पाणी येते मग गाडी लावून काय फायदा आहे का?
आता मला सांग बाई, मग आधी काऊन नाही सांगलं मला? काले बा उगाच त्या आलू उकडायला घातली का चटणी घेतली वाटायले. काय बाई सांग, म्हणलं म्हणलं बरं विचारतो म्हणलं, पण मग म्हणलं बाई लावसानच तुम्ही. अहो शाळेत लावा ना. हा शाळेच्या तर बरंडात उभे राहिले की काले पाण्यानं ओलं होते, खाणारे खातात. उलट झाडी पाण्याचे लय येतात लोक बाहेर निघाले की खायले. लावा ना, काले दिवस गमावता. आता केलं मी समज.
येत नाहीत ना हो, झाडीचे लोक येत नाही, खात नाहीत लोक. दे दे फिरेजात घालून ते चटणी, आलू आलू बी दे घालून, काही नाही होत, सकाळी लोक खराब नाही होत.
अहो माय बाई, काले उगाच दिवस गमावता, जा उभे राहता ते एका परी उलशेकच नाही, डबलचे उकळ होत नाही. हे एवढे उकलले मी दोन किलो, हे दोन किलो कटून आणा. हा का रे फालतू नाही घरीच राहता, खातातच ना लोक गाडी दिसली की. आणि फिरेजात ठेवा तर इकडे फिरेज लागला का?
अरे हो लेक, इकडे तर पलक घ्या लागते त्याचा नाही.
हो कुठे घेता बा आता तो प्लग मग त्याचा आणि लावा त्याचा. तिकडून आता इकडे सामान आणलं तर मग इकडे बंदच तर आहे तो. तसंच तर सामान ठेवायचीच ते हे होती, त्याच्यात ते दूध होतं, दही होतं, ते क- कटून टाकलं मग मी आणलं, उगाच खराब होऊन जाईल. लाईन म्हणले आणा ना मग, आणि पलक घेऊन घ्या ती. अरे आधीच घ्यायचा बोर्ड चालते होते कसले का चहा की सामान काढायला घालायला सोपं जाते.
अति अति साजरा दिसेल तो.
मग तिकडे साजरा दिसत होता तर आपल्याकडे टिकवल्या नाही गेला ना. हा आता साजरा दिसो का ना दिसो, ते डब्बा बंद असल्यापेक्षा वापरात असलेलं चांगलं ना. कमीत कमी वस्ता तर वापरू द्या, नाही घर नाही वापरायला भेटला तर.
मीना, मला माहित आहे तुला राग येलाय, मी वागलोच तसा, पण हे पाय एकच चान्स दे फक्त एक, याच्या उपर मी अजिबात चुकणार नाही, अजिबात मी हे नाही करणार.
वागून दाखवा पहिले आणि मग बोला. हा.
हजार वेळा एकच एक एकच एक होत नसते. तर मग कितीक तुम्हाला पश्चाताप होते, कितीक तुम्हाला दुःख होते, कितीक तुम्हाला काय होते सबन पाहिलं रगा रगातून वयक तुम्ही. तुम्हाला काल नाही आली मी, काल नाही आली लग्न करून. हा सबन पाहिलं म्या, सबन वयक तुम्ही पहिले बघून दाखवा आणि मग बोलून दाखवा. आता एका दिवस खाळा नका देत जाऊ. आणि सकून कोण नाही गेले पंगी केले.
पाण्याच्या ना नव पाणीच तर आहे. अहो बाई, पाण्याच्या मग आणलं पाणी ठोकी काला बोल होलं तर माल खराब होईन.
देतो मी मेन कपडाची मोठी पन्नी देतो, त्यात नाही जा गुंडावून. आणि तुम्ही ओले झाले तर काही तुम्ही काही हे नाहीये नाजूक साजूक इंद्रागडची अप्सरा, सर्दी आणि खोकला येईन तुम्हाला. ओले झाले तर होत जा, माल नाही ओला होणार. जा जा इकायले काका माल का घरी का सोडू द्यायला लागते का? पाणी आलं आणि पाऊस आला येणारच आहे तो. खा प्यायला लागत नाही का? थोडी पाणी आहे म्हणून का खाणं बंद केलं का आपण?
कर बरं, लाव तू गाडी कर. मला समजते तुला रागच येलाय, बरोबरच आम्ही वागलोच तसा. पण आता कायच म्हणू, कायच करू, चुकलो एकदा चूक गेली तर काही फायदा नाही.
हा बस झाले. सरप गेल्यावर फरकांडीवर रट्टे मारणं आदतच आहे आपली. ते का जाणार आहे करून बसला न मीन मरून मग मी लय चांगला, मी लय चांगला डोंगरा मिरवणं करताना नाही वाटत. एवढा मोठा पाच लाखाचा गाय काढा लागते आता, सोपा आहे काय? हा कसं तरी एक तर अं, चाक वर निघालतं ते बी तुम्ही अंदर फसवलं. आता बसा गाळातून खडे जमा करत. बोललं तर तोंड दिसते, बघणाऱ्याचं दिसते का? करा म्हटलं ते पोंग्याची तयारी. देतो मी सामान काढून समजे जा ते शाळेच्या वसरीत उभे राहा. तरी काही माल ओला होत नाही काय नाही, येतातच खाणार आहे.